कशा प्रकार उत्साहाचं वातावरण या महाराष्ट्रात आहे मला वाटत संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आणि ज्याची लोक आतुरतेने वाट बघत होती तो आज दिवस होता सकाळपासून या ठिकाणी आ, मतदार राजा आहे आज लाईन मध्ये उभं राहून या ठिकाणी मतदान करतात मग ज्येष्ठ नागरिक असतील त्या ठिकाणी नवीन मतदार असतील आज तुम्ही बघितलं असेल खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये उत्सवाचं असं वातावरण आहे आज या ठिकाणी मी या संजन शाळेच्या ठिकाणी या मतदानासाठी सहकुटुंब आणि खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जी लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्राच्या राजकारणामधला सर्वात काळाकुट्ट दिवस म्हणजे लोकशाही म्हणतात संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडी पण देखील एकत्र आलेली आहेत मात्र या ठिकाणी राज ठाकरे असतील इतरांच्या देखील सभा या ठिकाणी तुमच्या विरोधात घेण्यात आलेल्या कसं बघतो वातावरण तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये ही लोकशाही वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता इकडे उतरलेली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी दिलं होतं हे संविधान टिकवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जनता या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या मतदानामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि तुम्ही बघितलं असेल या या ठाण्यामध्ये ही गद्दारी झालेली आहे आणि त्यावेळेला धर्मवीर आनंदीगे साहेबांनी या गद्दारांना क्षमा नाही म्हणून त्या सांगितलं होतं आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल महानगरपालिकेमध्ये ज्या गद्दारीच्या वेळेला सर्वांचे राजीनामे त्या ठिकाणी घेतले होते आणि परत एकदा या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठाणेकर जनतेने महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी भगवा झेंडा लावला होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे जिल्ह्याचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंदीके साहेब असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना दिलेली वचनं असेल तुम्हाला माहिती असेल बाळासाहेबांची सभा गावदेवी मैदानामध्ये होती आणि त्या गावदेवी मैदानामध्ये एका नागरिकाने त्या ठिकाणी मागणी केली होती की आम्हाला स्टेडियम पाहिजे आणि रंगायतन सारखा एक नाट्यग्रह पाहिजे त्या दिलेले आश्वासन पाळत त्यावेळेचे आमचे सतीशचंद्र प्रधान साहेब महापौर प्रथम नागरिक यांनी ते त्या ठिकाणी ही वास्तू त्या ठिकाणी उभा केल्या आणि तिथपासून या जनतेचा विश्वास या ठिकाणी आलेला आहे परंतु दोन वर्षापूर्वी जो काही विश्वासघात या ठिकाणी केला होता आणि तुम्ही ज्या जनतेने तुम्हाला त्या ठिकाणी विश्वासाने त्या ठिकाणी बसवलं होतं आणि जनतेच्या पाठीत त्या ठिकाणी खंजीर कुपसण्याचं काम केलेलं आहे पक्ष पळवण्याचा प्रकार केला होता चिन्ह पळवण्याचा प्रकार केला होता शिवसैनिकांवरती खोटे गुन्हे दाखल केले होते दिगे साहेबांचा ऑफिस बळकवण्याचा प्रयत्न केला होता स्वतःचं नाव तिथे लावण्याचा प्रयत्न केला होता कार्यकर्त्यांचे रोजगार ते त्या ठिकाणी पळून नेण्यात येत होते आणि असं असताना मला वाटतं ही जनता उड्याडवाणी बघते आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा त्या ठिकाणी आज त्यांचे विचार घेऊन हे चाललेले म्हणतात परंतु आजही बाळासाहेब आहेत दिगेसाहेब आहेत आणि ते उड्याडवाणी बघत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी ही जनता त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवली जाईल करणारी लोक या ठिकाणी आहेत आणि मशीन देखील बंद पडत आहे नक्की आजच या जॉन मध्ये एका मतदाराचा नावावरती दुसरा मतदार त्या ठिकाणी करून गेलेला आहे म्हणजे कशा पद्धतीने इथली सुद्धा मी आज कलेक्टर साहेबांना सुद्धा फोन करून सांगितलेला आहे कालच रात्री मध्ये अडीच ते तीन वाजता मला जेव्हा ही इन्फॉर्मेशन मिळाली की या ठिकाणी बाराशे ते पंधराशे लोकं या मतदान मत मद, बोगस मतदान या ठिकाणी करणार आहे म्हणून मी इलेक्शन कमिशनरला सुद्धा मेल केला होता कलेक्टर साहेबांशी बोललो होतो पोलिस कमिशनरांशी बोललो होतो राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्याशी सुद्धा मी ईमेलद्वारे त्यांना हे पाठवलं होतं आणि अशा पद्धतीने जर झालं तर मला वाटतं काहीच हो हे राहणार नाही जनतेचा या ठिकाणी जनतेचासुद्धा विश्वास उडालेला आहे आणि जनता नक्कीच या ठिकाणी त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवणार मशीन बंद पडली वेळ मागवणार मला वाटतं कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे की ज्या ठिकाणी या मशीन बंद बंद पडलेल्या आहेत जर त्याचं प्रमाण जर एक तास असेल पंधरा मिनिटं समजू शकतो पण जर एक एक तास त्या ठिकाणी जर मशीन अवेलेबल म्हणजे बंद पडलेली असेल आणि त्या ठिकाणी दुसरी पर्यायी व्यवस्था केली नसेल तर त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया ही आम्हाला वाढवून देण्यात यावी